कमी वेळात चवीला खूपच छान लागणारी रेसिपी बनवूयात. कुकरमध्ये तेल गरम करायला ठेवले. तमालपत्र, मोठी वेलची, दालचिनी, लवंग, काळी मिरी घेतले ते तेलामध्ये घालून घ्यायचे, थोडा वेळ भाजून घ्यायचे. जिरे, हिंग, बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालून कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा. हिरवं वाटण घातलं. हिरव्या वाटणामध्ये आलं, लसूण, कोथिंबीरीची पेस्ट केली ती यामध्ये घालून घ्यायची. दोन टोमॅटो बारीक कट करून घेतले ते यामध्ये घालून घ्यायचे. टोमॅटो पटकन मऊ व्हावेत, शिजले जावेत यासाठी यामध्ये मीठ घालून घ्यायचं, एकसारखं मिक्स करायचं. आता यामध्ये कांदा, लसूण मसाला, धने पावडर, गरम मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी हळद घालून एकसारखा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाला भाजताना गॅस नेहमी लहान ठेवायचा, म्हणजे मसाला चांगला भाजला जातो. कस्तुरी मेथी घालून घ्यायची. भिजवलेला अख्खा मसूर आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. आता एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पाणी वापरताना पाणी उकळवून चांगलं घेतलं ते पाणी यामध्ये वापरायचं. जेवढा अख्खा मसूर आहे त्याच्या तिप्पट आपल्याला पाणी घालून घ्यायचं, एकसारखं मिक्स करायचं. आता या कुकरला झाकण लावून याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. शिट्ट्या झाल्यावरती कुकर पूर्णपणे थंड करायचा, झाकण उघडायचं, गरमागरम अख्खा मसूर खाण्यासाठी सर्व करायचं.